चर्चा तर होणारच या सेगमेंटमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा तर होणारच या सेगमेंटचा भाग घेऊन आज आपण शहापूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता अगदी थोड्याच वेळात खासदार ओमराजे निंबाळकर यांची या ठिकाणी सभा होईल. त्याआधी आपण या ठिकाणी कट्ट्यावरती मंडळी बसलीत. गावचा कट्टा हा खूप मोठा असतो. चला आता कट्ट्यातील लोकांना विचारूयात. दादा, तुमचं मत कुणाला? इतकं हळू नका बोलू, मोठ्याने बोला की बायको भाकर देत नाही काय?
आमचं मत मशालला.
हा, मशालला मत येणार का?
मशाल मशाल.
तुमची मशाल पेटणार का विझणार?
पेटल बघू आता, मतदान तरी करायचं चालू आहे.
हा
पेटल न पेटल नंतरचा विषय आहे, पण आमचं मत मशालला आहे.
बाबा, तुम्ही जुने जाणतं खोडे, तुमचं मत कुणाला? कोण निवडून येईल? तुम्हाला कोण निवडून येईल? असं खमक्या आवाजात बोला, कोण निवडून येईल?
कमळा कमळ कमळ.
कमळ. बाप रे, बाबांचं कमळावरती विशेषच प्रेम दिसतंय. मोदी आवडतात का तुम्हाला? काय नाव आहे आजोबा तुमचं? हा, विश्वनाथ. विश्वनाथ बाबा, तुमचं मत कुणाला? मशाल. मशाल पेटणार का विझणार कायमची? हा, ऐकाय गेलं का रे तुम्हाला?
नाही नाही.
मशाल पेटणार का विझणार? पेटणार ना? बाबा, तुमचं काय नाव?
कोंडीबा महादेव आष्टे.
आष्टे पाटील. कुणाची हवा?
मशाल.
मशाल. या बाबांचा आवाज जरा कणखर दिसतोय. बाबा, मला सांगा, मोदी इतक्या योजना राबवतायत तरी देखील तुम्ही मशालच का निवडताय?
वर त्यांना खाली हे मशाल आहे.
मशाल. बरं, तुमचं काय नाव आहे दादा? हा,
तात्या बाबू शिंदे.
मोठ्यानी मोठ्यानी.
तात्या बाबू शिंदे.
शिंदे पाटील. कुणाची शहापूर मध्ये हवा?
मशाल.
हा, मशालीची हवा. ठीक आहे. तुमचं काय नाव आहे?
कृष्णा मोरे.
हा, कृष्णा पाटील.
कृष्णा मोरे.
कुणाची हवा?
ओमदादा निंबाळकर.
ओम दादा निंबाळकरांची हवा. मशाल पेटणार का विझणार?
पेटणारच, कंटिन्यू पेटतच राहणार.
कंटिन्यू पेटतच राहणार, परंतु महाराष्ट्रात तर मशाल कुठेच दिसत नाही.
महाराष्ट्रात कुठे दिसत नाही, पण आमच्या ज्या उस्मानाबाद जिल्ह्याचे जे खासदार आहेत ओमदादा निंबाळकर, दबंग नाम ही काफी है.
दबंग नाम ही काफी है.
नाम ही.
कोण पाहिजे तुम्हाला? कोण पाहिजे जिल्हा परिषदेचा भावी सदस्य? हा, कचरू भाऊ सकट. काय केलंय?